सर्वात प्रथम सर्वांना आषाढी एकादशीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
हे गुलाबजाम.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व?
एकदम बारीक वाटून घ्यायचं.
मजेत ना? असायलाच पाहिजेत. स्वागत आहे तुमचे स्नेहाज आर्ट अँड कुकिंग या माझ्या यूट्यूब चॅनलवर.
एक वाटी भगर घेतली आहे, ज्याला वरी तांदूळ म्हणतात, ती घेतली आहे. कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात आपल्याला ही भाजून घ्यायची. गॅस बारीक ठेवून भाजून घ्यायचे. ह्याला अजिबात लाल करायचं नाही किंवा करपवून पण घ्यायचे नाही. आणि गरम पाणी ठेवते आहे, तर ह्याच वाटीने अडीच वाटी, अडीच पट एवढं पाणी तापत ठेवते मी. 1, 2 आणि अर्धा एवढं पाणी मी भातासाठी गरम करत ठेवते. तर प्रथम वरी तांदूळ छान निवडून घ्यायचा आहे आणि मग तो भाजून घ्यायचा आहे. भाजल्यावर तो थोडासा फुलतो. असं मी तो पातेल्यात काढून घेतलाय. थोडा थंड होऊ द्यायचा आणि मग धुवून घ्यायचा 2 पाण्यात. शेंगदाण्याच्या आमटीसाठी शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे माझे भाजलेले संपलेले आहेत, तर आज जरा जास्तच भाजून घेते, म्हणजे कसं आपल्याला आयत्या वेळेला उपयोगाला येतात. खरपूस आपण भाजून घेऊया शेंगदाणे. तर पहा, ही वरी गार झाली आहे. आता धुवून घेते 2-3 पाण्यात. वरी अशी मी धुवून घेतली आहे 3 पाण्यामध्ये. शेंगदाणे माझे असे खरपूस भाजून झालेले आहेत, ते आता काढून घेते. गॅस बंद केला आहे. आणि आजचा अजून मेनू आहे ही रताळा बटाट्याची भाजी. तर रताळं धुवून चांगलं सोलून घेतलं आहे, पील करून घेतलं आहे आणि त्याच्या ह्या अशा बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहेत. आणि बटाटा पण पील करून घेतला आणि त्याच्या पण ह्या बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहेत. तर ह्याच्यासाठी तयारी हे थोडं वाटण टाकून करायचे आहे. तर खोबरं, मिरची आणि जिरं याचं वाटण टाकायचं आहे आणि त्यात मीठ टाकलेलं आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, शेंगदाणे भाजून झाले. त्याच्या भाजीसाठी आहे ओलं खोबरं, मिरच्या आणि जिरं आणि मीठ.
उपवासाला जिरं चालतं. तुम्हाला जर आवडत नसेल जिरं किंवा घालायचं नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. खरं जिरं हा सात्विक मसाला आहे आणि तो उपवासाला चालतो. ही चटणी आहे खोबऱ्याची, तर ह्याच्यासाठी फक्त खोबरं आणि मिरची आणि मीठ अंदाजाने, म्हणजे जेवढं आहे तेवढं मी घेतलेलं आहे. तर हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. ही चटणी मी वाटून बाजूला ठेवते पाणी टाकून, आणि हे पाणी टाकून मी रताळ बटाट्याच्या भाजीसाठी वाटून घेते. घी टाकून घेते वरीचं भात करण्यासाठी. आणि हा वरी तांदूळ धुतलेला आहे तो त्याच्यात टाकते. त्याच्यामुळे काय होईल, हे दाणे आहे ना पूर्ण असे सेपरेट होतात आणि त्याच्यासाठी हा चांगला परतून घ्यायचा. आपण जर जिरा राईस करणार असतो तर जिरा राईस आपण असंच करतो ना, आपण धुवून ठेवतो आणि मग त्याचं पाणी काढून टाकायचं. आणि गॅस गेला होता, वास येत होता, त्याचं पाणी काढून टाकायचं आणि मग जिरा राईस करताना, फोडणी करताना तो असाच तुपावर किंवा तेलावर परतून घ्यायचा. तर आज उपवास आहे म्हणून मी हे तुपावर केलं आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या तेलावर पण केलं तरी चालेल, कारण शेंगदाणा आपण उपवासाला खातो. तर आता मगाशी मोजून ठेवलेलं हे पाणी आहे, या वाटीचं प्रमाण होतं, 2.5 पट घेतलंय, ते ह्याच्यात टाकायचं आपल्याला भात शिजण्यासाठी, वरीचा भात. हे धुवून घेते मी भांडं. गॅस बारीक ठेवायचा. अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते आहे. मीठ टाकलं नाही तरी चालेल, कारण शेंगदाण्याच्या आमटीत आणि भाजीत मीठ येणार आहे. आणि ह्याला जरा गॅस मोठा करून झाकून ठेवायचं आहे चांगली उकळी येईपर्यंत. आणि उकळी येता येता ह्याला पाहायचं आहे. उकळ आला आहे असा. तर आता हा छान मोकळा होणार आहे राईस. तर आपण आता ह्याला निमरट टाकूया.
निमरत टाकूया, म्हणजे त्याचं पाणी सुकण्यासाठी. मी आता खाली तवा ठेवते जाड आणि ह्याला झाकून ठेवते अशा प्रकारे. हा ठेवला मी, त्याला थोड्या तोडून घेतल्या आहेत, कारण कमी आहे ना, तर असं तोडून घ्यायचं आहे वाटण्यासाठी. मिरचीची चटणी. आपण करूया रताळ्याची भाजी. रताळ्याची भाजी आणि हे केलेलं वाटण आपण एकत्र तेलात टाकायचे. तेलात दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. उपवासाला हिंग हळद चालत नाही. तर मी रताळा बटाटा टाकून घेतला आहे. त्याच्यावर हे केलेलं खोबरं, मिरची आणि जिऱ्याचं वाटण छान परतवून घ्यायचं. मीठ मी टाकून घेतलं होतं ह्याच्यात. तर धुवून मी त्याचं पाणी घेतलं आहे आणि ते भाजीत थोडं शिजण्यासाठी टाकून घेते. भाजीला झाकण मारून घेऊया. भाजीला झाकण मारून घेते. अशा प्रकारे भाजी झाली. करूया शेंगदाण्याची आमटी. आणि शेंगदाण्याच्या आमटीसाठी लागणारं साहित्य, भाजून घेतलेले शेंगदाणे, ते मी सोलून घेतले आहेत. दाखवते तुम्हाला. मी सोलून घेतले आहेत. तर हे शेंगदाणे, ओलं खोबरं, जिरं, मिरच्या घेतल्या आहेत. ह्याचं देठ राहिलं. मिरच्या घेतल्या आहेत आणि मीठ. तर हे वाटून घेते. एकदम गंध वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. भाजी बघूया शिजली आहे का. शिजली आहे. पटकन शिजणारी अशी ही भाजी आहे. थोडीशी ग्रेव्ही ठेवूया आपण. छान रताळा आणि बटाटा शिजला आहे.
तर आपली रताळा बटाट्याची भाजी शिजली आहे. थोडंसं पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये. आणि माझ्या मोठ्या बहिणीची म्हणजे माईची ही रेसिपी आहे. तिच्याकडे मी ही एकदा उपवासाला भाजी खाल्ली होती आणि आता तुमच्यासोबत शेअर करायला मी तिला ही रेसिपी विचारून घेतली. तर नक्की करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आता आपण करूया शेंगदाण्याची आमटी.
शेंगदाण्याच्या आमटीसाठी हे सगळं वाटून एकत्र घेतलं आहे. बघा, इतकं बारीक करून घ्यायचं सगळं. आता पातेलं गरम केलं आहे, त्यात मी फोडणीला घालते हे तेलावर. तेल कमीच घालायचं, पण हे ना तेलावर असं छान खमंग जरा भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात पाणी ओतायचं. आता हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी घेतलं आहे, ते पाणी टाकते आणि अजून जरा ही शेंगदाण्याची आमटी वाढवण्यासाठी पाणी लागणार आहे, ते ओतते आणि याला छान कड काढून घेते. लागलंच तर मीठ टाकून घेईन, से टेस्ट घेऊन. रताळ्याच्या गुलाबजामसाठी पाक करायला ठेवला आहे. या वाटीचंच प्रमाण घेतलं आहे, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलं मी. आणि ते साखर आता ढवळून मी विरघळवून घेणार. आणि हे करतानाच त्याच्यात वेलची टाकायची आहे 1-2, म्हणजे छान स्वाद येतो. तर ही साखर अशी विरघळून घ्यायची आणि मग मंद गॅसवर 5 मिनटं पाक करायला ठेवायचा. अगदी सोपं आहे पाक करणं. तर असं छान उकळ आलेला आहे शेंगदाण्याच्या आमटीला. उकळ आला आहे शेंगदाण्याच्या आमटीला आणि आपली शेंगदाण्याची आमटी तयार झाली. उतरवून ठेवते. तर आता करूया आपण रताळ्याची गुलाबजाम. रताळ्याचे तर हे रताळं सोलून घेतलं आहे, त्याला मी असं मॅश करून घेते. मॅश करून घेते असं. त्यात टाकले मी थोडी दुधाची पावडर आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रताळ्यामुळे ह्याचं बाइंडिंग पण छान होणार आहे आणि याच्यामुळे छान क्रीमी टेस्ट येणार आहे आपल्या गुलाबजामुनला. अंदाजानेच घेतलं आहे मी. तेल घेतलं आहे बाजूला, एकदमच चिकट झालं होतं ना सगळं, त्याचे गोळे बनवून घेते आता. छान सगळं मॅश करून घ्यायचं.
असा किंवा ह्याच्यापेक्षा छोटा ना, जरा दाणे दाणे राहतात आतमध्ये, तर ते व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता त्याचं मी पोळे करून घेते. तेल तापलं आहे आणि त्याच्यात मी हे सोडते गुलाबजाम. थोडेसे या कढईमध्ये माझ्या डसतात ते, ठीक आहे, तरी होऊन जाईल. तर असे गुलाबजाम तयार झाले आहेत आपले. त्यांना आता आपण गरम गरम पाकात टाकूया. पाक गरमच आहे केलेला. ते पुढले अजून 4 आहेत ते तळायला टाकले. झालाय भात तयार, वरीचं तांदूळ. तर आता ह्याचे आपण मोदक काढूया. हे दही, ही भाजी रताळा बटाट्याची, ही आमटी शेंगदाण्याची, हे गुलाबजाम रताळ्याचे, हिरवी चटणी आपण वाटली होती. हे उकडलेली रताळी, केळं, वरीचा भात, नंतर ही वाटलेली खोबऱ्याची चटणी, हे रताळ्या बटाट्याची भाजी, दही, रताळ्याचे गुलाबजाम आणि ही शेंगदाण्याची आमटी.